एकदा दोन व्यक्ती झेन गुरूंना भेटायला आल्या. पहिल्यांदा आलेल्या व्यक्तीने विचारलं, मी माझं गाव सोडून तुमच्या या गावामध्ये येऊन राहण्याचा विचार करत आहे. कृपया मला या गावाबद्दल माहिती सांगाल का? मग झेन गुरूंनी त्याला विचारलं, तुझं जुनं गाव कसं होतं? यावर तो व्यक्ती म्हणाला, काय सांगू, तिथले लोक ना खूप चालू, लबाड, स्वार्थी आणि दुष्ट होते हो, म्हणून तर मी ते गाव सोडणार आहे. यावर झेन गुरूंनी उत्तर दिलं, ठीक आहे, मग तू इथे येऊ नकोस, कारण इथले लोकही तसेच आहेत. काही वेळाने दुसरी व्यक्ती आली. त्या व्यक्तीने झेन गुरूंना विचारलं, मी माझं गाव सोडून तुमच्या या गावामध्ये येऊन राहण्याचा विचार करत आहे, कृपया मला या गावाबद्दल माहिती सांगाल का? मग झेन गुरूंनी त्यालाही तोच प्रश्न विचारला, तुझं जुनं गाव कसं होतं? यावर तो व्यक्ती म्हणाला, खूप चांगलं होतं, तिथले लोक प्रामाणिक, मदत करणारे आणि प्रेमळ होते. तरीही नवा अनुभव घेण्यासाठी म्हणून मी ते गाव सोडून या गावात येण्याचा विचार करत आहे. यावर झेन गुरूंनी उत्तर दिलं, ठीक आहे, मग तू इथे राहू शकतोस, इथले लोकही तसेच आहेत. या गोष्टीतून तुम्ही काय बोध घेतला कमेंटमध्ये नक्की सांगा. गोष्ट आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.